दक्षिण सोलापूर तालुक्यातील कंदलगाव येथे निंबरकी रोड लगत असलेल्या अरिश सप्ताळे यांच्या शेतातल्या विहिरीजवळ क्रिकेट खेळायला गेलेल्या मुलाचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना सोमवारी सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास घडली ओमकार चव्हाण वय वर्ष पंधरा असे मृत पावलेल्या मुलाचे नाव असल्याचे समजते ओमकार हा नुकताच दहावीची परीक्षा देऊन आई वडिलांकडे आला होता तो सायंकाळी पाच वाजेच्या दरम्यान मित्रांसोबत क्रिकेट खेळण्यासाठी गेला होता विहिरीच्या कडेला हरवलेला चेंडू शोधत असताना पाय घसरून तो खोल असलेल्या विहिरीत पडला त्यातच त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला सदर घटने माहिती गावकऱ्यांना मिळताच गावकऱ्यांनी विहिरीकडे धाव घेत शोध कार्य सुरू केले पण मुलगा सापडत नसल्याने व विहीर खोल असल्याने तात्काळ मंद्रो पोलीस ठाणे येथे सदर घटनेची माहिती देण्यात आली घटनेची माहिती मिळताच तात्काळ मंद्रुप पोलीस घटनास्थळी आले पोलीस व गावकऱ्यांनी तात्काळ मनगोळी येथील कमलाकर ढिरे अनिल सले अजय नगरे हर्षद कांबळे फारुख नदाब यांच्या मदतीने रात्री उशिरा सदर मुलाचा शोध घेऊन त्याला बाहेर काढले मृतदेह शवविच्छेदनासाठी मंद्रुप येथील ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आले सदर घटनेचा तपास मंद्रो पोलीस ठाण्याचे पोलीस हवालदार विक्रम माने पोलीस कॉन्स्टेबल महेश कोळी करीत असल्याची माहिती पोलिसांकडून मंगळवारी सकाळी दहा कमलाकर औदुंबर डेरे राहणार मनगोळी आणि हा माझा मित्र अनिल संजय साले राहणार आम्ही दोघे भुई भुईसामाची मनगुळे गावचे असं आम्हाला एका तासापूर्वी कळालं की कंदलगाव या ठिकाणी कंदलगावच्या कंदल बाहेर रोडला सोळा वर्षाचा मुलगा क्रिकेट खेळत होता क्रिकेट खेळता खेळता तो वेरीकडे गेला आणि आत पडला आत पडल्या जागी त्याला डोक्याला मार लागले हे मार लागले ला ला कळल्यावर आम्हाला आमच्या गावचे आदि सरपंच आहेत अभिमान घंटे आणि यांनी सांगितले चालू आन... सरपंच आपले संजय विहायगड यांनी सांगितले आणि कंदगा सांगितले की कंदगावच्या सरपंचाने कॉल आम्हाला आला नंतर आम्ही तात्काळ गाडीवर आम्ही दोघे आणि आमची टीम चार पाच जण आम्ही आलो आणि चौकशी केली तर पाणी फूल खूप फोल होतं आणि त्यामधून आम्ही कंदलगावचे सरपंच वगैरे बाकीचे पोलीस पाटील आणि पोलीस कर्मचारी सर्वांनी मिळून आम्हाला सहकार्य केलं आणि आम्ही पण त्यांच्या सहकार्याने दोरी वगैरे हो आणून दिली आणि आम्ही आतमध्ये उतरलो आणि बॉडी दोन ते तीन वेळा खाली बुडून बघितलं सापडले नाही नंतर आम्हाला सापडले आम्ही त्याला धरून अलगतपणे आज्यात बाहेर काढले आम्ही आणि बॉडी आता सध्याला बाहेर आहे